सोलापूर तालुका पोलिसांनी मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी तांदूळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथे चार लाख सत्याहत्तर हजारांचा तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम गांजा पकडला. या प्रकरणी एकास पकडले आहे. त्याच्याकडून वीस हजारांचा मोबाईल, सहा लाख पन्नास हजारांची कार असा एकूण अकरा लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांविरुद्ध तालुका पोलिसात एन डी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. आकाश राजकुमार सोनकडे, वय बावीस, राहणार सिद्धेश्वर साखर कारखान्यामागे, सोनकडे वस्ती, होटगी, तालुका दक्षिण सोलापूर. आकाश पंडित काळे, राहणार सिद्धेश्वर साखर कारखान्याजवळ, कुंभाळी रोड, वीटभट्टीजवळ, सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. आकाश सोनकडे यास अटक केलेली आहे. पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इचपवार, सत्यजित आवटे यांच्यासह कर्मचारी गस्तीवर असताना तांदूळवाडी येथील एस एम ट्रेडर्स या आडत दुकानासमोरील मागील काच फुटलेल्या कारजवळ एक जण संशयास्पद हालचाली करताना आढळला. त्यामुळे अधिकाऱ्यांसह कर्मचारी वाहनातून उतरून त्याच्याकडे निघाले. ते पाहून संशयित पळू लागल्याने पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. तपासणीत कारच्या डिक्कीतील बांधलेल्या काळ्या रंगाच्या प्लॅस्टिकच्या पोत्यात तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅमचा गांजा आढळून आला. दरम्यान त्याच्यासोबतचा आकाश काळे हा पोलीस येण्यापूर्वीच तिथून निघून गेला. या प्रकरणी हवालदार शिवाजी ढवरे यांनी फिर्याद दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इचपवार तपास करत आहेत. पोलीस निरीक्षक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक इचपवार, आवटे, सहाय्यक विवेक सांजेकर, हवालदार श्रीराम आदलिंग, शरद ढावरे, रहीम सय्यद, वाहनचालक संतोष लोहार, नाईक लाला राठोड, आसिफ शेख, पोलीस अंमलदार किशोर सलगर, वैभव सूर्यवंशी यांनी ही कारवाई केली.